देखील विरोध केलेला आहे, जे सक्तीचं maharashtra त करायचं असं धोरण अवलंबलं आहे. तर सुकाणू समितीचे रमेश पानसरे यांचा देखील विरोध आहे त्याला.
maharashtra मध्ये, मी maharashtra ची गोष्ट करतो, maharashtra मध्ये marathi ही राजभाषा आहे, पहिल्या क्रमांकाची भाषा, राजभाषा. मुळात marathi सक्तीची करा आधी. <coughs> आधी आईची जी अवस्था चाललेली आहे माय मराठीची, या मुख्यमंत्र्यांनी त्या माय मराठीवरती आधी आपलं लक्ष दिलं पाहिजे. अजूनही आपली marathi भाषा maharashtra त सक्तीची झालेली नाही. कागदावर झाली असेल सरकारी, उद्योग, व्यवसाय, नोकरी, संवाद ह्याच्यात ती सक्तीची जा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत marathi माणसाला इथे स्थान राहणार नाही. भारतीय जनता पक्षाचे लोक येतात, प्रमुख घाटकोपरला जातात, घाटकोपरला भाषण करतात की घाटकोपरची भाषा गुजराती, अन्य कुठेतरी जातात इकडली भाषा अमुक अमुक अमुक. मराठीविषयी कधी तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या लोकांना ठामपणे बोलताना पाहिलंय का? कधीच नाही. याचं कारण या maharashtra च्या निर्मितीमध्ये ह्या लोकांचं योगदान नाही. संयुक्त maharashtra चा लढा असेल, बेळगाव कारवार सीमा प्रश्न असेल, आताही तिकडे बेळगावात बेळगावामध्ये marathi भाषेवरती एवढा अत्याचार होतो आहे, कधी इकडे भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी तोंड वर केलंय का त्यांचं? नाही. पण आता हिंदी लादतायत. हिंदीला देशामध्ये, मी maharashtra त नाही, देशामध्ये म्हणजे विरोध असण्याचं कारणच नाही. हिंदी या देशातली एक संवाद भाषा आहे. जरी त्याला घटनात्मक वैधता नसली तरी सुद्धा आम्ही हिंदीला हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा आहे, दर्जा आहे. नरेंद्र मोदींना इंग्रजी येत नाही म्हणून हिंदी लादू नका. अमित शहांना इंग्रजी येत नाही म्हणून तुम्ही हिंदी लादू नका. ही त्यांची सोय करतायत ते, मोदी आणि शहांची आणि त्यांच्या इतर लोकांची, की त्यांना इंग्रजी येत नाही, त्यांना अन्य भाषा येत नाही, त्यांना हिंदीही मोडकं तोडकं येत आहे. अमित शहांचं हिंदी ऐका तुम्ही. म्हणून तो सूड काढायचा इतर भाषांवरती हे बरोबर नाहीये. maharashtra सारख्या राज्यामध्ये, खास करून मुंबई, जी हिंदी सिनेसृष्टीचं प्रमुख ऊर्जा आहे, जिथून हिंदी सिनेमा बनतो, जिथे हिंदी भाषेचा उगम होतो, तिथे तुम्ही आम्हाला कशाला हिंदी सक्तीची करताय? या महाराष्ट्रातून, या मुंबईतूनच हिंदी हिंदी सिनेमा, हिंदी गाणी, हिंदी साहित्य, हिंदी नाटक हे इथे आहे. या शहरात आणि या महाराष्ट्र पृथ्वी थिएटर कुठे आहे? इतर कुठल्या भागात आहे का? या महाराष्ट्रात हिंदी भाषा भवन आहे, उत्तर भारतीय भवन आहे ना, कोणी विरोध केलाय का? मग आमच्यावर का लादता? जिथे नाही तिथे लादा, लादूही नका, सक्तीची करू नका. हिंदीचा प्रचार आणि प्रसार करा. केंद्र सरकारच्या पार्लमेंटच्या हिंदी भाषा प्रचार समितीच्या समित्या आहेत, आम्ही त्याच्यावर काम करतो आणि आम्हाला असं वाटतं की या देशामध्ये हिंदीविषयी लोकांच्या मनामध्ये आस्था, प्रेम आहे, कारण त्या देशाची कम्युनिकेशन लँग्वेज आहे, संवाद भाषा आहे. पण तुम्ही अभ्यासक्रमात कशा करता लादताय? हिंदी यायला पाहिजे, पण तुम्ही अभ्यासक्रमात लादून विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी सर्व प्रकारच्या शाळांमध्ये, इंटरनॅशनल स्कूल असेल, सीबीएस बोर्ड असेल, प्राथमिक, माध्यमिक, सर्वत्र marathi सक्तीची केली पाहिजे. तेवढी हिंमत तुमच्यात आहे इंटरनॅशनल शाळांमध्ये marathi सक्तीची करण्याची? ते करावं. नोकरी धंद्यामध्ये नोकऱ्या मिळवण्यासाठी marathi सक्तीची करताय का? अजून केलेली नाही. ते करा आणि मग इतर भाषांवर बोला.